श्रीक्षेत्र मोरगावचे वैभव द्वारयात्रा. श्रीमुद्गलपुराणानुसार श्रीक्षेत्र मोरगावची व्याप्ती ही केवळ एक गाव किंवा एक मंदिर इतकी मर्यादित नसून या क्षेत्राच्या चार बाजूला चार द्वाराची रचना असून त्याच्या आत या क्षेत्राचा अफाट विस्तार पसरलेला आहे. या चारही द्वारांवर स्थापित असणाऱ्या देवतांच्या पूजनाची जी यात्रा केली जाते तिला द्वार यात्रा असे म्हणतात. या प्रत्येक द्वारावर तीन तीन टप्प्यांमध्ये विभागणी केलेली असते. प्रत्येक स्थानावर विविध देवतांची स्थाने वर्णिलेली आहेत. यातील पहिल्या टप्प्याला गर्भागार, दुसऱ्या टप्प्याला देवागार तर तिसऱ्या आणि अंतिम टप्प्याला क्षेत्रागार असे म्हणतात. सामान्यतः प्रतिपदा ते चतुर्थी अशा कालावधीत ही यात्रा संपन्न केली जाते. त्यातही भाद्रपद, माघ आणि ज्येष्ठ मासात सर्वाधिक भक्तगण यात्रा करतात. द्वारयात्रा करण्याच्या काळात सर्वप्रथम नित्ययात्रा संपन्न करून पुनश्च श्री गंगेवर स्नान करून शास्त्रशुद्ध रीतीने द्वार यात्रेचा संकल्प करावा. मग भगवान श्री मयुरेश्वरांचे पूजन करून तिसऱ्या वेळी गंगास्नान करावे आणि तेथूनच द्वाराच्या यात्रेला प्रस्थान करावे. प्रत्येक दिवशी त्या त्या स्थानांचे दर्शन पूजन करून परत आल्यावर पुनश्च गंगास्नान करावे आणि श्री मंदिरात येऊन त्या दिवशीच्या द्वार यात्रेचे समर्पण करावे. या प्रत्येक द्वारावर वर वर्णन केल्याप्रमाणे तीन तीन देवतांची स्थाने येतात. त्या स्थानाचे महत्त्व समजून घेण्याचा क्रमशः प्रयत्न करू. भगवती श्री बुद्धिमाता. प्रथम दिनी पूर्व द्वाराची यात्रा करताना गर्भागाराच्या पहिल्या टप्प्यावर भगवती देवी बुद्धीचे स्थान असते. भगवान श्री गणेशाच्या उजव्या हाताला असणाऱ्या शक्तीला देवी बुद्धी असे म्हणतात, तर भगवान गणेशांच्या डाव्या हाताला असणाऱ्या शक्तीला देवी सिद्धी असे म्हणतात. देवी बुद्धी उजवी आहे कारण ती सरस आहे, श्रेष्ठ आहे. कितीही महत्त्वाची असली तरी देवी सिद्धी ही बुद्धीपेक्षा डावीच आहे. कारण बुद्धीच्या द्वारे सिद्धी तर प्राप्त करता येते, पण सिद्धीच्या द्वारे बुद्धीची प्राप्ती शक्य नाही. त्यामुळे देवी बुद्धीला मोर्याने उजवीकडे स्थान दिले आहे. शास्त्रामध्ये क्षिप्त, मूढ, विक्षिप्त, एकाग्र आणि निरोध असे चित्ताचे 5 प्रकार वर्णिले असून या पंचवृत्तींच्या एकत्रित अवस्थेलाच देवी बुद्धी असे म्हणतात. श्वेतवस्त्रधारिणी देवी बुद्धीचा अवतरण काळ अश्विन शुक्ल नवमीच्या सूर्यास्तसमयी वर्णिलेला आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी या काळात गाणपत्य संप्रदायात बुद्धी नवरात्र संपन्न केले जाते. देवी बुद्धीच्या एका हातात कमळ तर दुसऱ्या हातात दीपक वर्णिलेला असतो. साधकाचे जीवन कमळाप्रमाणे उन्नत, विकसित आणि सुगंधित असावे.
हे जीवन भगवंताला समर्पित करण्यासारखे असावे आणि समर्पित करण्यासाठी असावे. हे सांगण्यासाठी देवी बुद्धी एका हातात कमळ धारण करते, तर दुसऱ्या हातात पूजेचा अंतिम विधी असणाऱ्या आरतीचा प्रतीक रूप दीपक असतो. या देवी बुद्धीने दाखविलेल्या प्रकाशातच साधक मोर्यापर्यंत पोहोचत असतो. पूर्वद्वाराच्या प्रथम टप्प्यावर देवी बुद्धीचे आराधन करावे. भगवान श्रीनग्न भैरव. पूर्वद्वारावरच्या दुसऱ्या देवागार नामक टप्प्यावर भगवान श्री नग्न भैरव यांचे स्थान असते. भगवान गणेशांचा हा शुंडा विरहित सगुणसाकार अवतार असतो. बुद्धिसूत्रूपात श्री नग्न भैरवांची उपासना केली जाते. यांच्या आज्ञेनेच श्री ब्रह्मदेव विश्व निर्माण करतात. श्री विष्णू पालन करतात तर श्री शंकर संहार करतात. कार्तिक वद्य अष्टमी ही भगवान श्री नग्नभैरव यांची प्रकट तिथी मानली जाते. रविवार हा त्यांच्या उपासनेचा विशेष वार. 21 ही त्यांची प्रिय संख्या, तर गूळ आणि खोबरे हा त्यांचा आवडता नैवेद्य. मयुरेश्वर क्षेत्रातील प्रत्येक गोष्ट ज्यांच्या इच्छेनेच घडत असते त्या भगवान नग्नभैरव यांचे येथे पूजन करावे. पूर्वद्वार धर्ममंडप. पूर्वद्वारावरील क्षेत्रागारांचा टप्पा म्हणजे धर्ममंडप. येथे भगवान श्री विष्णू तथा देवी लक्ष्मी यांचे स्थान असते. पूर्वद्वारावर असणाऱ्या गणेशाजवळ असणाऱ्या शक्तीला देवी मांजरी असे म्हणतात. मा म्हणजे मला आणि जर म्हणजे व्यभिचार. अर्थात जिमला व्यभिचार करायला लावते तिला मांजरी असे म्हणतात. अर्थात या पद्धतीने केवळ शब्दार्थ घेतल्यास हा अत्यंत भयानक ठरतो. एखादी शक्ती आपल्याला व्यभिचार करायला कशी लावेल आणि लावतच असेल तर ती देवता कशी, असे प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. त्यामुळे ही भूमिका व्यवस्थित समजून घेणे आवश्यक आहे. पूर्वद्वारावर पहिला टप्पा देवी बुद्धी असतो. सर्व परिवार देवतामध्ये देवी बुद्धी भगवान गणेशांच्या सगळ्यात जवळ आहे. त्यानंतर आपण नग्नभैरवापर्यंत येतो. शेवटी या पूर्वद्वारावर. याचाच अर्थ जसे जसे आपण पुढच्या पुढच्या टप्प्यावर जातो तसे तसे खरे तर भगवान श्री मयुरेशापासून दूर जातो. आता आपण अगदी द्वारापर्यंत आलो. ही द्वारे मयुरेश्वर क्षेत्राची सीमा आहे. इथून पुढे गेल्यास आपण सामान्य जगताच्या प्रांतात येतो. या प्रांतातही आपण बुद्धीच्या भरवशावर अनेकानेक कार्य करीत असतो. अशावेळी आपण आपली बुद्धी संसारात लावतो. बुद्धी ही वास्तविक बुद्धिपतीची आहे. तिची गती श्री मोर्याकडेच असायला हवी. मोर्याला सोडून बुद्धीचे संसारात रमणे यालाच व्यभिचार असे म्हणतात. असा व्यभिचार जी बुद्धी जी वृत्ती आपल्याला करायला लावते तिला मांजरी असे म्हणतात.
हे धर्मद्वार आहे. अर्थात येथून भगवान मयुरेश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग हाच धर्मपंथ आहे. या मार्गावर न जाता विपरीत रीतीने संसारात रमणे हाच अधर्म आहे, अशी इच्छा निर्माण करणारी मांजरी. भगवान श्रीमोद, श्री प्रमोद. दक्षिणाद्वारावरील पहिला टप्पा अर्थात गर्भागाराच्या सीमेवर भगवान श्री मयुरेश्वरांचे गण असणाऱ्या श्रीमोद आणि श्री प्रमोद यांचे स्थान असते. वास्तविक भगवान श्री गणेशांचे हे 8 गण असतात. श्रीमोद, श्री प्रमोद, श्री ब्रह्मप्रिय, श्रीयोगप्रिय, श्री स्वानंदभोक्ता, श्री ज्ञानमय, श्री सर्वग आणि श्री सर्ववित अशी या 8 गणांची नावे असतात. या सगळ्यांचे प्रतिनिधी रूपात श्रीमोद आणि श्री प्रमोद यांच्या मूर्ती येथे स्थापित असतात. यावेळी भगवान कोणताही अवतार घेतात त्यावेळी हे 8 जण सैनिक रूपात समोर असतात. मात्र श्री क्षेत्र मोरेश्वर हे भगवंताच्या शांत आरामाचे स्थान असल्याने येथे हे सेवक रूपात भगवंताच्या पाठीशी उभे असतात. प्रथम टप्प्यावर यांचे पूजन करावे. भगवान श्री नीलकंठेश्वर. सामान्य व्यवहारात भगवान गणेशांना शिवपुत्र, पार्वतीनंदन समजले जाते. मात्र श्री क्षेत्र मोरगावला आल्यानंतर ही धारणा अनेक जागी उन्मळून पडते. कारण येथे भगवान शंकरांनी वेळोवेळी गणेश आराधना केल्याची विविध स्थाने उपलब्ध आहेत. यापैकी एक महत्त्वाचे स्थान म्हणजे श्री नीलकंठेश्वर. समुद्रमंथन कथेत सर्वप्रथम भयानक हालाहल विष निर्माण झाल्याचे वर्णन आहे. सर्व देवतांनी म्हणून भगवान शंकरांना ते विष ग्रहण करण्याची प्रार्थना केली. विश्वकल्याणाकरिता भगवान श्री विश्वनाथ ते विष पिऊन गेले, पण त्यांच्या शरीराचा भयानक दाह होऊ लागला. कंठात ते विष थांबवल्यामुळे गळा काळानिळा झाला. त्यामुळेच त्यांना नीलकंठ हे नवीन नाव प्राप्त झाले. गंगा, सर्प, कापूर, चंद्र, बिलवदल अशा शीत करणाऱ्या सर्व वस्तूंचा प्रयोगही असफल झाल्यावर या भयानक विघ्नाला दूर करण्यासाठी विघ्नेश्वराशिवाय उपाय नाही असा विचार करत भगवान श्रीशंकर या स्थानावर येऊन गणेशोपासना करते झाले. येथे भगवान गणेशाच्या कृपेने त्यांचा दाहशमन झाला. दक्षिणद्वार हे अर्थद्वार आहे. अर्थ म्हणजे केवळ पैसाच नव्हे तर मानवी सुखासाठी सहकारी होणाऱ्या समस्त साधनांना अर्थ असेच म्हणतात.
ही सर्व साधनेच श्री मयुरेश कृपेच्या आड येत असतील तर हीच विष आहे. यांना पचवायलाच हवे. हा संदेश देणारे स्थान आहे भगवान श्री नीलकंठेश्वर. येथे त्यांचे पूजन करावे. येथे आणि पुढे असणाऱ्या दक्षिण द्वारावर देखील देवी पार्वतीला दूर्वा वाहायच्या नसतात, हे लक्षात ठेवावे. दक्षिणद्वार अर्थमंडप. श्री मयुरेश्वर क्षेत्राच्या दक्षिण मर्यादेला अर्थमंडप किंवा दक्षिणद्वार असे म्हणतात. यात द्वाराच्या देखता आहेत भगवान श्रीशंकर, देवी पार्वती. अर्थ शब्दाचा आपल्या डोक्यातला अर्थ म्हणजे पैसा. कुणालाही आश्चर्य वाटू शकेल की अर्थाची देवता भगवान शंकर कसे? ते तर स्मशानवासी, वैराग्यधारी असतात. तर व्यवस्थित समजून घ्यायला हवे की हे भगवान शंकरांचे आपल्याला माहिती असलेले रूप ख्या चिंतनाचा विषय आहे. वास्तविक या ब्रह्मांडातील सर्वाधिक वैभव संपन्न लोक म्हणून शास्त्राने कैलास असे वर्णन केले आहे. तेथे कल्पवृक्षाची अरणे आहे, कामधेनूचे कळप आहे, चिंतामणी रत्न खडीसारखे वापरले आहे. अर्थात क्षणात कोणतीही भौतिक इच्छा पूर्ण करण्याच्या अगणित संधी तेथे उपलब्ध आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे अशा कल्पनातीत वैभवाचे स्वामी भगवान शंकर नगराबाहेरील स्मशानात निवास करतात. त्यांच्या या निवासात या सर्व साधनांची निरर्थकता सामावलेली आहे. या साधनांना मूल्य नाही असे नाही, यांचा उपयोग नाही असेही नाही. मात्र या सर्व गोष्टी क्षणिक आहेत आणि अंतिम सुखाला कारणीभूत नाही. हे भगवान शंकर आपल्या कृतीतून सिद्ध करतात. अर्थात हा सर्व विचार नकाराचा नाही. हे वैराग्य स्मशान वैराग्य नाही, तर सकला अर्थाची प्राप्ती करून सकल साधन संपन्न होऊन मग या सगळ्याची निरर्थकता समजल्यानंतर भगवान गणेशाच्या उपासनेचा आनंद घेणे हा या मागील खरा सिद्धांत आहे. त्यामुळेच येथील गंमत पहा, येथे भगवान शंकर नुसते वैरागी स्वरूपात बसून नाहीतर ते नटराज स्वरूपात नृत्य करीत आहे.
असलेल्या सगळ्याचा अंतिम उपयोग नाही हे समजल्यावर आहे तोवर आनंद घेत नृत्य करणे आणि अंतरंगी बलवान श्री गणेशांच्या चिंतनाचा आनंद घेत राहणे हेच नटराज स्वरूप आहे. येथे भगवान शंकरांना प्रार्थना करावी की या विश्वातील सकल अर्थ प्राप्त व्हावा आणि त्यात काही अर्थ नाही हे आपल्या कृपेने कळून शेवटी गणराज कृपेचा परमार्थ प्राप्त व्हावा. येथे द्वारदेवता असणाऱ्या भगवान गणेशांच्या जवळ असणाऱ्या शक्तीला विरजा असे म्हणतात. रज शब्दाचा अर्थ धूळ, मळ, घाण. त्याला वि उपसर्ग लावला आहे, अर्थात ती विगत होणे, गळून पडणे. पूर्वद्वारावर देवी मांजारी होती. ती भगवंतापासून दूर जाण्याचा व्यभिचार करणारी वृत्ती होती. आता बाहेरच्या जगात काही अर्थ नाही हे कळल्यानंतर ती व्यभिचाराची घाण गळून पडणे स्वाभाविक आहे. हा वृत्तीचा मळ जिच्या कृपेने गळून पडतो तिला विरजा असे म्हणतात. तिची पूजा करताना याच वृत्तीची प्रार्थना करावी. भगवती देवी सिद्धी. पश्चिम द्वारावरील प्रथम देवता म्हणजे भगवती देवी सिद्धी. चारही द्वारांच्या रचनेत पश्चिम द्वार सर्वाधिक दूर असलेले द्वार आहे. या द्वाराचे नावच कामद्वार, काममंडप असे आहे. जो कामाच्या जवळ असतो तो भगवंतापासून दूर असतो हे सांगण्याची ही किती सुंदर रचना आहे. या द्वारावरील पहिल्या टप्प्यावर आहे भगवती देवी सिद्धी. भगवती सिद्धी ही भगवती बुद्धीच्या तुलनेत दूर अंतरावर आहे. एकतर ती डावी आहे हा विषय आपण देवी बुद्धीच्या विवेचनात पाहिला. दुसरी गोष्ट ती दूर आहे. अर्थात भगवान सांगत आहेत की जो तिच्याजवळ आहे, सिद्धीशी जवळीक साधून आहे तो माझ्यापासून दूरच राहणार. देवी सिद्धी आपल्या 64 कोटी स्वरूपासह येथे विराजमान असते. येथे कोटी शब्दाचा अर्थ प्रकार असा असतो. देवी सिद्धी आणि देवी बुद्धीचे 64 प्रकार वर्णिले आहेत.
64 प्रकारच्या कलांना प्रदीप्त करणाऱ्या ज्या शक्ती त्या 64 प्रकारच्या शक्तींना 64 कोटी बुद्धी असे म्हणतात. तर या सर्व प्रकारातून जे यश प्राप्त होते त्याला 64 कोटी सिद्धी असे म्हणतात. पिवळी वस्त्रे, पिवळी फुले धारण करणारी देवी सिद्धी वैशाख शुद्ध पौर्णिमेला चंद्रोदय समय प्रकट होत असते. वैशाख शुद्ध नवमी ते वैशाख शुद्ध पौर्णिमा या कालावधीत श्री सिद्धी सप्तरात्र साजरे केले जाते. देवी सिद्धीच्या एका हातात चवरी तर दुसऱ्या हातात पंखा असतो. येथील भगवती देवी सिद्धीची उपासना करताना भौतिक जगतातील समस्त सिद्धी प्रदान करून अंती श्री गणराज उपासनेत सिद्धी प्रदान करावी अशी प्रार्थना करावी. पश्चिमद्वार काममंडप. पश्चिम द्वाराची देवता आहे भगवती आदिशक्ती. तिचे मूलभूत कार्य आहे सर्व जगाला मोहित करणे. मोहित करण्याचा या कार्यात सर्वाधिक बलशाली देवता आहे भगवान श्री कामदेव अर्थात मदन. त्यामुळेच भगवान श्री मदन आणि देवी ती येथे आदिशक्ती पुत्र रूपात तिच्यासोबत विराजमान असतात. पश्चिमद्वाराला काममंडप असे म्हणतात. काम शब्दाचा अर्थ उपभोग.
भारतीय संस्कृतीचे हे वैभव आहे की ती अर्थ आणि काम यांना सुद्धा पुरुषार्थ म्हणते. त्यांचा त्याग नाही, नकारात्मकताही नाही. पण त्याच वेळी दोन गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. पहिली म्हणजे अर्थ आणि काम यांच्या मागे पुढे धर्म आणि मोक्ष असायला हवेत. धर्माच्या द्वारे मिळवलेल्या अर्थाने काम उपभोगित मोक्षाच्या दिशेने अग्रेसर होणे हाच भारतीय संस्कृतीचा सिद्धांत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे येथे भगवती आदिशक्ती विराजित आहे. तिची कृपा मिळवण्याचे हे द्वार. अर्थात कोणताही काम व उपभोग हा आपल्याला शक्ती विरहित करणारा नसावा. उलट त्या उपभोगातून, त्या आनंद ग्रहणातून एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा घेऊन शक्तिसंपन्न होणे हा अत्यंत दिव्य अर्थ येथे प्रस्तुत केलेला आहे. येथे भगवान दीनदनांना त्यांची पीडा कमी करण्यासाठी आणि भगवती आदिशक्तीला श्री गणेशोपासनेची शक्ती प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी. श्री महायोगिनी. उत्तर द्वाराच्या प्रथम टप्प्यावर अर्थात गर्भागाराच्या सीमेवर देवी योगिनींचे मंदिर आहे. येथे देवी योगिनी आणि महायोगिनी अशा दोन शक्ती विराजित असतात. वेगळ्या अर्थाने योगिनी म्हणजे सिद्धी आणि महायोगिनी म्हणजे बुद्धी. व्यवहारातही ज्या ज्या गोष्टींची प्राप्ती होते त्यांना योग असेच म्हणतात. योग शब्दाचा अर्थ जुळणे असा आहे. प्रापंचिक, व्यावहारिक जुळून आलेल्या गोष्टींनाही योगच म्हणतात. हा देवी सिद्धीचा प्रांत, त्यामुळे तिला योगिनी असे म्हणतात. मात्र व्यवहारात असे प्रपंचाची जुळणे हा कितीही चांगला योग असला तरी मानवी जीवनाची परमकल्याणकारी अवस्था शेवटी भगवान श्रीमयुरेशांशी जुळणे हीच असू शकते. यासाठी सहाय्यकारी ठरते त्या भगवती बुद्धीला महायोगिनी असे म्हणतात.
कर्म, भक्ती, ज्ञान अशा तीन मार्गांनी अनुक्रमे शरीर, मन आणि बुद्धीने भगवंताशी योग साधता येतो. त्यामुळेच या तिन्ही मार्गांना कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग असे म्हणतात. असा योग ज्या घडवून आणतात त्यांना योगिनी असे म्हणतात. देवी योगिनींच्या हाती पुष्पपात्र असते. फुलाला संस्कृतमध्ये सुमन असे म्हणतात. या तीनही योगांनी आपले मन सुमन करणे आणि मग ते भगवान गणराजांच्या चरणी समर्पित करणे हाच संदेश त्या देत आहे. आपल्या बाह्य व्यावहारिक जीवनात योग आणि अंतरंगी महायोग प्रदान करण्याची या महाशक्तींना प्रार्थना करावी. भगवान श्री भीमेश्वर. उत्तर द्वाराच्या दुसऱ्या टप्प्यावर अर्थात देवागाराच्या सीमेवर भगवान श्री भीमेश्वराचे स्थान आहे. भीम नामक राक्षसाचा वधासाठी भगवान शंकरांनी येथे गणेश आराधना केली असे पुराणाची कथा सांगते. अर्थात या कथा प्रतिकात्मक असतात. भीम शब्दाचा अर्थ भयंकर. सर्वात भयानक राक्षस कोणता? तर अहंकार. बाहेरचे राक्षस जिंकणे तुलनेने सोपे असते, अंतरंगीचे विकार रूपी राक्षस जिंकण्यास अत्यंत कठीण असतात. त्यातही अहंकार हा सगळ्यात मोठा विकार. त्यामुळे त्याला भीम असे म्हणतात. त्याचा विनाश करणारे भगवान शंकर भीमेश्वर म्हटले जातात. आतापर्यंत आपल्या लक्षात आले असेल की देवागाराच्या तिन्ही टप्प्यांवर भगवान शंकरांचेच स्थान असते. दक्षिण द्वारावर नीलकंठेश्वर, पश्चिमद्वारावर श्री कृत्तिवासेश्वर आणि उत्तर द्वारावर श्री भीमेश्वर. या तीन अवस्थेत विकासाचे तीन स्तर वर्णिले आहे. नीलकंठेश्वराचा संबंध विषाशी आहे. विषाचा परिणाम शरीरावर होणार आहे. त्यामुळे नीलकंठेश्वरांचा संबंध शारीरिक स्तरावरचा आहे. कृतिवासांचा संबंध क्रोधाशी अर्थात मानसिक स्तरावरचा आहे. तर भीमेश्वराचा संबंध अहंकाराची अर्थात बौद्धिक स्तरावरील आहे. या तीनही स्तरांवरील संकटांना दूर करण्यासाठी भगवान शंकरांसारखी सर्वोच्च देवता भगवान श्री मयुरेशांना शरण येते. आपल्यालाही अन्य मार्ग नाही आणि आपलीही संकटे निश्चितपणे दूर होतील असा विश्वास जागृत करणे हे या तीन स्थानांचे प्रयोजन आहे. उत्तर द्वार मोक्ष मंडप. उत्तर द्वारावरील शेवटच्या टप्प्यावर अर्थात क्षेत्रागाराच्या सीमेवर भगवान श्री सूर्याचे स्थान असते. भगवान श्री सूर्य या पृथ्वीवरील सकाळ जीवांच्या जीवनाचा आधार असतात.
त्यांच्या किरणाद्वारे अन्नसाखळीची सुरुवात असणाऱ्या वनस्पती प्रकाश संश्लेषण क्रिया करून अन्ननिर्मिती करतात. याच वनस्पतींनी देवी पृथ्वी संपन्न असते. त्यामुळेच या आपल्या जीवनदात्याच्या जवळ ती मही विराजमान असते. श्री सूर्यांचे दुसरे काम आहे प्रकाश देणे. प्रकाशामुळे ज्ञान प्राप्त होते. समोरच्या पदार्थाचे यथार्थ ज्ञान प्रकाशामुळेच होत असल्याने श्री सूर्यांना ज्ञानदाता असे म्हणतात. शास्त्रात ज्ञानालाच वराह असे म्हणतात. त्यामुळे येथे सूर्यासह श्री वराह स्थापित असतात. येथील भगवान श्री गणेशांच्या जवळ असणाऱ्या देवीला श्री मुक्ती देवी असे म्हणतात. ज्ञानानेच मुक्ती प्राप्त होते आणि मग तिनेच मोरया. त्यामुळे श्री सूर्य मुक्ती देवी आणि भगवान गणेश अशी मोक्षद्वाराची रचना असते. मांजारी रूपात संसारात आसक्त होणारी बुद्धी विरजा रूपात शुद्ध करून आश्रया रूपात भगवंताकडे वळवली की शेवटी मुक्तीचा आधार होते. हेच या चार शक्ती मिळून चार द्वारांवर सांगत असतात. येथे भगवती महिला पुष्टतेची, श्री वराहांना ज्ञानाची, श्री सूर्यांना कैवल्याची आणि श्री मुक्ती देवी सहित असणाऱ्या द्वार गणेशाला मोक्षप्रदानाची प्रार्थना करावी.